एल एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
तामसा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे पोस्टर लावण्याची प्रक्रिया सुरू असतानाच जुने बस स्थानक जवळ पोस्टर लावले जात होते. त्यावेळी झालेल्या वादातून परस्पर विरोधी जवळपास त्रेचाळीस पेक्षा अधिक जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे काही काळ तणाव सदृश्य स्थिती निर्माण झाली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. रात्री तामसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे जयंतीचे बॅनर लावत होते. यावेळी सलीम चौधरी व त्यांचे दोन मुले कलीम बागवान, खाजा कुरेशी यांचा मुलगा एजाज मुस्ताक कुरेशी बागवान, अफसर बागवान, इरफान चौधरी, अहमद बागवान आदी सह जवळपास शंभर जणांनी वाद घातल्याची तक्रार देण्यात आली. या प्रकरणी नागोराव जाधव यांनी जयंतीचे बॅनर फाडल्यामुळे आमच्या भावना दुखावल्या, तसेच मारहाण केल्याची तक्रार तामसा पोलीस ठाण्यात दिली आहे. या तक्रारीवरून जवळपास परस्परा विरोधी त्रेचाळीसहून अधिक जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तामसा येथे रविवारी रात्री काही काळ तणावही निर्माण झाला होता. पोलिसांनी वेळीच बंदोबस्त तैनात करून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं बॅनर लावल्यावरून अ, जरा वाद झाला होता दोन गटांमध्ये, अ, मुस्लिम आणि दलितमध्ये. आणि अ, पोलिसांनी तत्काळ त्याच्यात ह- हस्तक्षेप करून अ, ज्यांची रीतसर तक्रार अ, घेतलेली आहे त्यांची आणि त्या बॅनरवरून जो वाद झाला होता ते बॅनर हटवण्यात आलेले आहे. पोलिसांनी ते तपासकामी जप्त करण्यात आलेले आहे. त्याच्यातले मुख्य आरोपी आहे त्यांना अ, आम्ही अटक केलेली आहे. आमचं असं नागरिकांना आव्हान राहील की कोणी अफवांवर विश्वास ठेवू नका. अ, परिस्थिती शांत आहे आणि कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता जी आपली जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे ती शांततापूर्ण अ, पणे आपण साजरी करावी.